अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की माझ्या मुलांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढं राहावं. मुलांच्या भविष्याचा आईवडील जास्त विचार करतात, कारण अर्थात त्यांनी कुठे ना कुठे वाईट दिवस काढलेले असतात आणि मग त्यांना असं वाटतं की माझ्या मुलांनी हे दिवस बघू पण नाही. प्रत्येक आईवडिलांचं ध्येय हेच असतं आणि साहजिक आहे, कारण आजकाल आपण बघायला गेलो की कॉम्पिटिशन इतकं आहे की मुलांना किती आपले मुलं हुशार असू द्या, कारण बाहेर आपण बघितलं तर मुलं खूप जास्त चंचल असतात, काही काही जणांचे खूप हुशार असतात, आपल्या मुलं त्याच्या पुढे आपल्या मुलं काहीच नसतात, इतकं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांची काळजी कशी घ्यायची किंवा मुलांनी केलेला अभ्यास लक्षात कसा राहील, मुलांची चिडचिड होणार नाही, कारण मुलं काही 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 असे असतात की त्यांच्या अभ्यास लक्षात राहत नाही, केलेला अभ्यास लगेच म्हणजे शाळेत अभ्यास शिकवला की अक्षरशः घरी येईपर्यंत ते विसरून जातात, इतकं काही काही मुलांचे हाल बेकार असतात. आणि मग ते शाळेत शिक्षकांचा त्यांना ओरडा भेटतो, घरी आईवडील ओरडतात, मग अशा वेळेस मुलांची जास्त चिडचिड होते आणि मग जास्त मुलं चिडचिड करतात आणि मग त्यांच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो. असं होऊ नये आपल्या मुलांसोबत. मुलं शांत राहावी, अभ्यास त्यांनी करावा, त्यांनी स्वतःहून अभ्यास करावा, आपण म्हणायची गरज त्यांना पडू देऊ नये, अशी परिस्थिती व्हावी. तर बघा, अशा वेळेस मुलं म्हणजे अभ्यासामध्ये मुलांना अभ्यासात हुशार नसतील, मुलांचा अभ्यास लक्षात राहत नाही आहे, मुलं खूप जास्त चिडचिड करतायत, मन त्यांचं स्थिर राहत नाही आहे, म्हणजे एकाग्रता मुलांमध्ये अजिबात नाही आहे. अशा वेळेस मुलांकडून ही एक सेवा करून घ्या, अत्यंत प्रभावी ही सेवा आहे आणि ती सेवा म्हणजे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपल्या दिलेलं आहे. अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे आणि हे स्तोत्र मुलांकडून रोज वाचून घ्यायचं. मुलांना वाचता येत नसेल, आता ज्युनियर सिनियर अशा मुलं असतील फर्स्टमध्ये वगैरे वाचता येत नाही आहे त्यांना, तर तुम्ही स्वतः त्यांना बसून ते म्हणायला लावा, लगेच मुलांच्या लक्षात राहून जातं, ते मुलांच्या लक्षात राहतं आणि मुलं लगेच ते पाठ पण मुलांच्या होऊन जातं. आणि पाठ झालं की मग रोज ते आपोआप त्यांच्या मनाने ते म्हणायला लागतात. फक्त आपण म्हणायचं की आपण ध्यान करून द्यायचं त्यांना की मन बाबा हे, तर असं करून तुम्ही मुलांकडून ती सेवा करून घ्या, रोज करून घ्या. आता शाळा सुरू होती आहे, तर शाळा सुरू झाली की पहिल्या दिवसापासून म्हणजे संकल्पच करायचा की ही सेवा मुलांकडून करूनच घ्यायची आपल्याला, काय कोणत्या हालतमध्ये. अगदी 2 मिनिटाची सेवा आहे, 2च मिनिटाची, आणि सकाळीच करून घ्या, मुलं शाळेत जायच्या आधीच. असं नाही की सकाळी झाली नाही मग मुलं आता दुपारी येतात मग दुपारी करेन किंवा सायंकाळी करेल, मग आपला दिवस असं म्हणून म्हणून पूर्ण दिवस निघून जातो, तरी आपल्याला वेळ 2 मिनटं काही भेटत नाही. त्याच्यामुळे सकाळी घाईमध्ये जर तुम्ही ही सेवा करून घेतली तरच ती होऊन जाते. मुलं फ्रेश राहतात, आपण पण फ्रेश असतो आणि मुलांकडून ही सेवा करून घेतली तर पूर्ण दिवस शाळेमध्ये त्यांचा चांगला जातो.
बघा, तुम्ही ही सेवा ह्या वर्षापासून तुम्ही सुरू करा. म्हणजे तुम्हाला ह्या वर्षी मुला जेव्हा शाळेत जाते, शाळा सुरू होईल, ते अभ्यास करायला लागतील आणि तेव्हा तुम्हाला त्यांच्यामध्ये बदल दिसायला लागेल. मुलं शांत होतील, मुलं अभ्यास स्वतःहून करायला लागतील, मुलांमध्ये बदल व्हायला सुरुवात दिसेल. म्हणजे आपण म्हणायची गरज पण मुलांना पडणार नाही, अरे बाबा अभ्यासाला बस म्हणून अजिबात म्हणजे त्यांना म्हणायची गरजच पडणार नाही. ते स्वतःवरून म्हणजे जिम्मेदारी कशी राहते तशी जिम्मेदारी ते त्यांची घेऊन ते त्यांचे स्वतः अभ्यासाला बसतील, स्वतः अभ्यास करतील. नंतर म्हणजे आपल्याला त्यांच्या मागे लागायची गरज पडणार नाही. मुलांचं मन स्थिर राहतं, त्यांचे अभ्यास लक्षात राहायला लागतो, मुलांची चिडचिड कमी होते ह्या स्तोत्राने. त्याच्यामुळं अत्यंत प्रभावी हे स्तोत्र आहे. रोज मुलांकडून आता शाळा सुरू होईल तर रोज एकदा ती स्तोत्र म्हणायला लावा. मुलं मोठे असतील, कॉलेजमधले असतील तरीही त्यांना ही सेवा करायला लावा. कारण मुलं हे शाळेमध्ये जात असतील, कॉलेजमध्ये जात असतील तर त्यांना ह्या स्तोत्राची अत्यंत गरज आहे. हे स्तोत्र रोज त्यांनी म्हटलं की त्यांचं मन स्थिर राहतं, एकाग्रता वाढते, चिडचिडपणा कमी होतो, अभ्यास लक्षात बसू लागतो. नंतर ते स्वतःहून त्यांचे कामं करायला लागतात. म्हणजे आपल्याला जास्त त्यांच्या मागे धावपळ करायची गरज पडणार नाही. आणि जितकं मुलं स्वतःवरून स्वतःसाठी कष्ट करतील तितकं त्यांच्या स्वतःसाठी चांगलं आहे. आपण कितीही म्हणलो आणि आपण कितीही त्यांच्या मागे पळालो तर ते काहीच महत्त्वाचं नाही, त्याला काहीच अर्थ नाही आहे. स्वतःवर आपण म्हणतो ना की आपण मुलांना खाऊ जेव्हा घालतो जेवण, लहान मुलं असतात, आपण त्यांना खाऊ घातलं, दुसऱ्यांच्या हाताने जर खाल्लं तर पोट भरत नाही, किती खाल्लं तरी पोट भरत नाही. स्वतःच्या हाताने जर खाल्लं तर पोट लवकर भरतं आणि शांत पण वाटतं. तसंच असतं की मुलांनी त्यांच्या स्वतःवरून स्वतःच्या मनाने जर अभ्यास केला तर लवकर त्यांच्यातून अभ्यास लक्षात राहतो, अभ्यास मुलं मन लावून करतात आणि त्यांचा चिडचिडपणा पण कमी होतो, मुलं शांत होतात. तर असं काही असेल तुमच्या मुलांसोबत तर हे स्तोत्र त्यांना म्हणायला लावा. यूट्यूबवर सर्च करा, ग्रंथ नसेल तर, नाहीतर मग नित्यसेवाच्या ग्रंथामध्ये तर आहेच. अगदी छोटं आहे, 2 मिनिटाचं पण नाही आहे, 2 मिनिटाच्या कमी लागेल तुम्हाला, 1-1.5 मिनिटच लागेल हे स्तोत्र म्हणायला, पण अत्यंत प्रभावी आहे. तर ही एक सेवा तुम्ही शाळा सुरू झाली की लगेच सुरू करा मुलांसोबत आणि फरक बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.